मी वैराग नगरपंचायत तिथं मिटिंगला आले तर ते काय म्हणतात नगरपंचायतीची की दिव्यांगाचा निधी तीन वर्ष पहिले ग्रामपंचायत होती त्यावेळी निधी दिलेला नाही आता नगरपंचायत झाली तेव्हापासून निधी जर द्यायचा असेल तर ते म्हणतात की आस्थापनाचा खर्च वजा करून आम्ही तुम्हाला निधी देणार सर नुकसान एक मिनटा हा सर नमस्ते सर कोल काय होतंय कायदा असा आहे दोन हजार सोळाचा कायदा आहे त्यानंतर शासन निर्णय पाच टक्के निधी हा एकूण उत्पन्नातून खर्च केला पाहिजे आणि आता तुम्ही कारण सांगून चालणार नाही ना साहेब सर आता दोन जी आर होत सर आर्थिक म्हणजे सामाजिक दुर्बल घटक आणि महिला व बालकल्याण दोन्ही मध्ये आस्थापना होता सर दिव्यांग सा नाही सापडलेला मला शासन निर्णय तुम्हाला दिव्यांगाचा देतो शासन निर्णय काय आहे का, का पाच टक्के निधी दिव्यांगासाठी खर्च करा येस सर तुम्ही म्हणता तो जी आर नाही आहे पुरा महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिका नगरपंचायत खर्च करतो ग्रामपंचायत खर्च करतो आणि तुम्हाला ते माहित नसतं म्हणजे किती मूर्ख पण आहे हा शासन निर्णय देत तुम्हाला चांगलं नाही आहे सीओ तुम्हाला वाटत खूप चांगलं करून आलो चांगलं नाही आहे ह्या तुमच्या कर्तव्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागतं पगार तरी कशाला घेता तुम्ही मराले कामात कर्तव्य आहे ना तुमचं नाही सर आपण तुमचं कर्तव्य पार पाडत नाही ना आम्हाला आंदोलन करावं लागतं वाटलं नाही पाहिजे का लाज काही हा वाटल नको नाही सर करून घेतो